नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण diabetes बद्दल आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. म्हणजेच हा आजार होतो कसा, याचे प्रकार कोणते आणि आयुर्वेदामध्ये याच्यासाठी काय उपाय सांगितलेले आहेत, पथ्यापथ्य कोणते, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता diabetes म्हणजे काय हे थोडक्यात आपण मॉडर्न सायन्सनुसार बघूयात. तर diabetes हा एक क्रॉनिक डिसीज आहे. याला लाईफस्टाईल डिसीज असं देखील आजकाल म्हणतात, कारण आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे या diabetes चं प्रमाण खूप झपाट्याने वाढलेलं आहे. याला जर कंट्रोल केलं गेलं नाही तर हे हळूहळू आपल्या ऑर्गन्सला म्हणजेच हृदय, किडनी, डोळे, नर्व्स, ब्लड वेसल्स याला हळूहळू डॅमेज करायला सुरुवात करतं. त्यामुळे याला कंट्रोल करणं हे खूप गरजेचं आहे. आता ह्या blood sugar लेवल्स का वाढतात ते बघूयात. तर insulin हा हार्मोन पॅनक्रियाज सिक्रेट करतात आणि ह्याच insulin मुळे आपण खाल्लेल्या अन्नामधून ग्लुकोज हे रक्तातून आपल्या शरीरातल्या पेशींना पुरवलं जातं आणि त्याच्यामधूनच आपल्याला एनर्जी मिळते. म्हणजेच आपण खाल्लेल्या अन्नामधून एनर्जी ही आपल्याला या insulin मुळे मिळते. परंतु होतं काय की diabetes असणाऱ्यांमध्ये हे insulin सिक्रेटच होत नाही किंवा सिक्रेट झालं तरी ते अगदी कमी प्रमाणामध्ये होतं किंवा त्याचा उपयोग आपल्या शरीराला करता येत नाही आणि याच कारणामुळे diabetes असणाऱ्यांमध्ये रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. आता diabetes चे प्रकार कोणते ते बघूयात. पहिला टाईप वन diabetes, यालाच insulin डिपेंडंट diabetes mellitus असंही म्हणतात. हा कोणत्याही वयामध्ये होऊ शकतो, पण मोस्टली हा लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. या प्रकारामध्ये काय होतं की insulin सिक्रेट होत नाही किंवा झालं तरी अगदी कमी प्रमाणात होतं, त्यामुळे डेली insulin चे इंजेक्शन्स घ्यावे लागतात blood sugar लेवल कंट्रोल राहण्यासाठी. दुसरा आहे type two diabetes, यालाच non insulin dependent diabetes mellitus असं म्हणतात. हा मोस्टली अडल्ट्समध्ये होतो, म्हणजेच वय वाढल्यानंतर जो होणारा diabetes आहे तो हा. पण आजकाल चाळीस पन्नासच्या वयामध्येच हा diabetes चा प्रकार मोठ्या प्रमाणात दिसून येतो. या प्रकारामध्ये insulin सिक्रेट झालं तरी बॉडीला त्याचा व्यवस्थित उपयोग करता येत नाही, त्याच्यामुळे हा टाईप टू diabetes होतो. टाईप वन डायबिटीसपेक्षा टाईप टू डायबिटीसचे पेशंट खूप जास्त प्रमाणात दिसून येतात आणि याला कंट्रोल ठेवण्यासाठी ओरली मेडिसिन्स दिले जातात. तिसरा प्रकार आहे jestational diabetes. ज्यांना कधीही आधी diabetes नाही अशांना प्रेग्नन्सी राहिल्यानंतर blood sugar लेवल वाढलेली दिसते, ज्याच्यामुळे आईला आणि बाळाला कॉम्प्लिकेशन्स होण्याची जास्त शक्यता असते. प्रेग्नन्सी झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर हा diabetes जातो, पण फ्युचरमध्ये यांना type two diabetes होण्याची खूप जास्त शक्यता असते. तर आतापर्यंत आपण diabetes म्हणजे काय आणि याचे प्रकार कोणते हे मॉडर्न सायन्सनुसार थोडक्यात बघितलं.
आता आयुर्वेदामध्ये डायबिटीसबद्दल काय सांगितलेलं आहे ते बघूयात. तर डायबिटीसलाच आयुर्वेदामध्ये प्रमेह असं म्हणतात. आजकाल बरेच लोक याला मधुमेह असं देखील म्हणतात, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या की मधुमेह हा प्रमेहाच्या प्रकारांपैकी एक प्रकार आहे. प्रभूताविल मूत्रता किंवा प्रकर्षेण मेहती इति प्रमेहा असं प्रमेहाचं महत्त्वाचं लक्षण ग्रंथकारांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यामध्ये वारंवार सतत मूत्रप्रवृत्ती होते त्याला प्रमेह असं म्हणतात. हे याचं महत्त्वाचं लक्षण आहे, याच्यावरूनच हा आजार आपण ओळखू शकतो. diabetes प्रमेह हा असा विषय आहे की याच्यावरती बोलण्यासारखं भरपूर आहे, त्यामुळे या टॉपिकवरती आणखीन व्हिडिओज घेऊन आपण पुन्हा भेटूयात. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.